श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 6वं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग 7वा. अखंड सोहम करा आणि देहबुद्धी ती आत्मबुद्धी करण्याचा अभ्यास करा, प्रयत्न करा. तेथ सोहम मंत्रे दीक्षिती इंद्रिय कर्माची या आहुती तिये ज्ञानानळी प्रदीप्ती दिधलिया. ज्ञानेश्वरीत अध्याय चौथामध्ये देवे ब्रह्मार्पणत्वे क्रिया सांगितली असं आहे. म्हणजे श्रीकृष्णानं ह्या अध्यायात बद्ध वा मुमुक्षू पुरुषाला मोक्षाची मुक्तीची इच्छा असेल तर त्या पुरुषानं ब्रह्मार्पण बुद्धीनंच सर्व कर्म करावी असा उपदेश केला आहे. या चौथ्या अध्यायात सामान्यतः शेवटापासून श्रीकृष्णानं जो ब्रह्मार्पण योग सांगितला आहे त्याचं स्थूल स्वरूप असं: नित्यनैमित्तिक कर्मे आवश्यक होतील मोचक कैशारीती अपेक्षिती ऐसे मुमुक्ष जे कोणी गेले ओलांडोनी बद्धावस्था तयासाठी देवे ब्रह्मार्पण योग सांगितला चांग विवरोनी. देहवाचा मने नित्यादिक येथ जैसे हे विहित निपजेल. ईश्वरासाठीच सर्व ते करावे ऐसे वासुदेवे निवेदिले. कर्मयोगे कैसा भजावा ईश्वर बरवा विचार बोलिलाहा. चतुर्थ अध्यायी अखेरीपासून ऐसे विवरण आरंभिले. तत्पूर्वी ज्ञानयज्ञाच्या संदर्भात भगवद्गीतेमधील चौथ्या अध्यायातील 27व्या श्लोकावर ज्ञानेश्वरीत माऊलींची जी टीका आहे त्यातील ही आत्ताची ओवी आहे. आत्मसंयमी पुरुष ईश्वरप्राप्तीसाठी जी साधना करतो त्या साधनेवर माऊलींनी यज्ञाचं रूपक केलं आहे. ह्या ज्ञानयज्ञातील जो दीक्षित यज्ञकर्ता पुरुष पर्यायानं तीव्र अशी सोहम साधना करणारा साधक, सोहम म्हणजे तो परमेश्वर तो मीच किंवा मी ब्रह्मच आहे अशा मंत्रघोषानं त्या ज्ञानयज्ञाच्या होमकुंडात म्हणजे प्रदीप्त अशा ज्ञानाग्नीत आपल्या 5 ज्ञानेंद्रियांची, 5 कर्मेंद्रियांची, मनबुद्धी आणि अहंकार अशा सर्व 13 इंद्रियांची त्या त्या इंद्रियांच्या कर्मासकट अशी आहुती देतो.
आत्ताच वाचलेल्या या ओव्यांचा सर्वसामान्य अर्थ हा असा आहे. हा अर्थ वाचून सर्वसामान्य सोहम साधक बिचकतील, म्हणतील फार कठीण काम दिसतं, कठीण उपासना आहे. सर्वेंद्रियांची आहुती द्यावयाची, इंद्रिय कोंडावयाची, सर्व तऱ्हेच्या भोगांवर तुलसीपत्र ठेवावयाचं फार अवघड काम आहे. आम्हाला हे जमावयाचं नाही. परंतु असं बिचकण्याचं काही कारण नाही. आत्ता जी ओवी वाचून दाखवली ती ज्ञानयोगाच्या संदर्भातली आहे. तीव्र असा ज्ञानयोग आचरणाऱ्या आणि निर्गुणोपासना करणाऱ्या साधकाचं असं ते वर्णन आहे. ज्ञानयोग फार कठीण, तिथं प्रचंड विरक्तीशिवाय तरुणोपाय नसतो. आपण सर्वसामान्य माणसं, आपणाला त्याकडे जावयाचं नाही. कर्मयोग विशिष्यते असं म्हणून जाणत्या नेणत्या सकळांसी तैसा सोपा सुबोधसा कर्मयोग. पार्था सारासार करिता विचार सुलभ साचार हाच योग. असं ज्या कर्मयोगाचं प्रत्यक्ष भगवंतानीच वर्णन केलं आहे त्या सुलभ अशा कर्मयोगाच्या आणि भक्तियोगाच्या मार्गानंच सोहम साधकाला जावयाचं आहे. आणि ह्या मार्गात सुद्धा तेच साधन, ते सोहम म्हणजे तो परमेश्वर तो मीच, हेच साधन स्वीकारायचं आहे. ज्ञानदेवांनंतर महाराष्ट्रात झालेल्या सर्व थोर साक्षात्कारी नाथ संप्रदायी सत्पुरुषांनी हाच भक्तियुक्त सोहम साधनाभ्यासच स्वीकारला होता, असं त्यांचे चरित्र वाचता आणि अभंग वाङ्मय अभ्यासता दिसून येईल. आपण त्याच मार्गाने जाऊया आणि त्याच प्रकारच्या तत्वबोधाचा लाभ मिळवूया की जेणे जीवास विश्रांती मिळेल. श्वासोच्छ्वासी देखे रामनाम जप होतो आपे आप अखंडित. तेथे रात्रंदिन ठेवी अनुसंधान सांडूनी मी पण सोहम भावे. रामनामी चित्त रंगता स्वानंदे सुखे हाता चढे तत्वबोध. होता तत्वबोध लाभे पराशांती जीवासी विश्रांती स्वामी म्हणे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.